आता माझी समाधी सुरू झाली, मूर्ती आहे सध्या चालतं काम आहे. पुरा करायचा होता. मग त्या दिवशी बसले आणि आपला बंद सुरू केलं.
बाबा पाया पडून आलो.
आणि हे काय म्हणलं, पडलो, दवाखान्यात नेलं, डॉक्टरने तपासलं, दुसऱ्या बोलावलं, दुसऱ्या दिवशी
गायब.
जखम काय. मग म्हणे का हे काय, म्हणलं हे अभिषेकच आहे म्हणलं. आता आता महाराज बसतील. आणि मग ते बसल्यावर त्याने मला काय सांगलं, आता हे 10 वर्षाची जे पुजारी आहे ते तुझ्या म्हटल्याप्रमाणे काही ऐकत नाही. तर मा म्हणणं काय होतं त्याने, स्वभाव बदलवा. हे महाराजचं घर आहे, तुमचं प्रपंचाचं घर नाही. या घरात कसं वागावं कसं राहावं प्रथम याचा विचार करा. घरचा राहण्याचा विचाराचा सर्व थोडं घरी बांधून ठेवा, त्याच्यासमोर कसं वागा, त्याची कृपादृष्टी आपल्याला झाली पाहिजे, त्याने आपल्या कृपेची नजर टाकली पाहिजे. यासाठी तुम्ही 3 गोष्टी बदलवा म्हटलं. एक स्वभाव बदलवा, एक सवय बदलवा आणि एक आदत बदलवा. त्याने काही ते बदलले नाही. महाराज म्हणजे याने काढूनच घ्यायचं आता संपूर्ण आपोआपच पायरीच्या वर येणं त्यानं बंदच केलं आपोआप. काही त्याने कोणी म्हटलं नाही, काही नाही, काहीच नाही. मी कोणाला काही म्हणत नव्हतो. 2 गोष्टी सांगितल्यात ना लोकांनी या गावच्या. एकांत घर तुमचं आहे, नसांचं दार तुमचं, आम्हाला काही जरूर नाही. मग महाराजचा दृष्टांत झाला, तू आता खुर्चीवर बसून राह, खुर्चीवर फक्त बसून राह. गुरु सांगितलं पण तू मागत नाहीस ना, ना म्हणणार बी नाहीस काही, तू फक्त बसून राह. मी आता याने बावणीतला शब्द दाखवतो पूर्ण करून. म्हणजे बावणीत कोणता शब्द आहे? हे हे ओळखून हे म्हटला अथवा पश्चाताप बला, कार्य भागना मजडला अडेल माझ्या विणे तुझला. आता मा अटकते काही काही यायचं तुम्ही दाखवतो यायचं. एक माणूस आला, म्हणजे महाराज त्या भिंतीला मी आता नवी फरशी आणतो, चमकी भिंतीला देतो जाऊन, त्यांची चमकी फरशी बसवली.
दुसरा आला म्हणे खालची फरशी बसून देतो. तिसरा आला म्हणे हा रंग काढतो जुना, नवा रंग देतो. चौथा आला म्हणे हे दरवाजाचे रंग हे मी देऊन टाकतो, पैसे द्यायला लाव, बाबाची प्रेरणा आहे, बाबाच्या आज्ञेने चालू आहे म्हणे आमचं. पाचवा आला फरशीचे दगडे काढायला लावले, नवे दगडे बसून दिले. सहावा आला बाईकचा रंग दिला. सातवी आले तर बाईकची जाळी फिट केली आणि मग कार्यक्रमाला सुरुवात झाली बाबाच्या. बरोबर 11वं वर्ष झालं ना, तर 11 साधू झाले होते अभिषेकाला. खूप सुंदर कार्यक्रम झाला तो. आणि ज्या महाराजचं प्रवचन होतं ते रात्री आले होते आणखी एका कार्यक्रमासाठी माझ्या दर्शनाला आले. मग ते मला ओळखलं का? म्हणलं मोठा महाराज आहे तुम्ही. म्हणजे बरोबर आहे. म्हटलं पाठीला ठेवला, आशीर्वाद दिला. म्हटलं प्रत्येक वाढदिवसाने तुम्हीच यायचं. समाधीचा जरी आमचा काळ झाला त्यावेळेस तुम्हीच यायचे कीर्तनाले, आणि समाधीला बी तुम्हीच हात लावायचा. तुमच्या हाताने समाधी झाली पाहिजे बराबर. अगोदर त्याने सूचना करून दिली. आणि मग आलो इकडे तर महाराजांनी सांगून दिलं, यापुढे तू खोल जरी तरी जाऊन बसला तरी मी भक्तांना तिथं दर्शनाला पाठवेन, चिंता करू नको. मस्त एकटा बसून राहिले. रोजला दोन माणसं आहेत माझ्या संग हात धरे. पण ज्या वक्ती पाळलं त्यावेळेस मग महाराजांनी म्हटलं, सेवा करता करता जरी मरण आलं पायरीवर तरी चालेल, पण तुमचं चरण सोडणार नाही. कोणी नाही आला तर काही जरूर नाही, तुमच्या मनात आलं ते करा. तर 3 वाजता मी एकटाच येतो बराबर, काही जरूरी नाही कोणाची. आले पूजा करत बसतो. मग सकाळी एक माणूस येत असते फक्त, तो येते झाडझूड करते, हे सर्व साफसूफ करून निघून चालला. या पद्धतीनं म्हटलं मी आपलं काम करून आलो होतो भक्तीने. तुम्ही पक्की असाल म्हणलं मग बाबा तुम्हाला एकदा भेट घेऊन ये पाहिजे. त्याने भेटली भेट त्या रात्री. पुन्हा दुसऱ्या दिवशी आला शिष्याला घेऊन रात्री आला, शिष्य बसले असे, आमच्या गावातल्या बाया बसल्या असत्या.
हातपाय धुतले, गुळण्या गिळण्या केला, खुर्चीवर आला बसला. जसा खुर्चीवर बसला तो खाली पडला. त्या खुर्चीचे त्याला तुकडे झाले. त्याला उचललं, खुर्चीचे तुकडे जमा केले बायानं, दुसरी खुर्ची टाकली. मी बसणार नाही म्हणायचा. म्हटलं का बरं? मी उभाच राहतो म्हणे. मग तो उभा राहिला आणि भक्ताला काय सांगत बसला त्या शिष्याने, माधवबाबाचा शब्द काय दिलेला मठात येण्याच्या अगोदर म्हणे. मग शिष्याने विचारले, गाभाऱ्यात काय? आता फोटो लावला होता मी, हा पलंगावर आहे ना हा फोटो.
हम्म. हो, बरोबर.
ते म्हणे पलंग फोटो आहे. हा म्हणजे डोळे उघडून पहा, चालते त्यांचे शंकर बाबा आहेत का? ते म्हणत नाही, फोटो आहे फक्त. तो म्हणे नाही, त्याने म्हटलं महाराज त्याच्या डोळ्याला आहे पट्टी, आणि ते पट्टी जरी सोडून म्हणलं पहा तरी त्या पट्टीच्या खाली डोळ्याला आलेली आहे काजळी, त्या दिसणार नाही. काय घडलं तुम्ही सांगा. तो म्हणे तुम्हाला खाली पाडलं म्हणे. करून गाभाऱ्यात निघून गेले. म्हणे म्हणे यापुढे मी या मठात येणार नाही. या मठात जरा का माणूस हुकला म्हणे बाबा फटका तिथे सोडत नाही. नांदाची तीन माणसाले पट्टीवर आहे, ढवळे ढवळे एक, एक आवड वडिलांचा पोरगा एक, आणि तो सदाशिव.
हम्म. हम्म. ढवळे म्हणजे दत्ता ना?
ते नटक माणसाचे नटक आहे, ज्याच्या ताब्यात मन, विचार आणि या बाकीच्या गोष्टी ताब्यात जर नसल्या तो कधी बिघडेल त्याचं सांगायला. तो एक दोन दारू घेऊन आला आणखी
अरे बाबा.
चांगल्या थोडं निघून यायचं आहे. म्हणजे काही आज मी दारू केलाच का? जर याच्या आधी आधी जाऊ दे गेले का बाई, गेला का का बाई. त्याने इतका त्रास झाला की कधी गाभाऱ्याच्या बाहेर निघतो. त्याची लुंगी सुटून गेली, बोंगळे झालं होतं लोकांच्या देखील.
हा, बोल ना.
काय दारूची नशा.
हम्म.
दुसऱ्या दिवशी सांगू म्हणे, आता मी दारू पिऊन कधीच येणार नाही, चांगल्या अंतकरणानं मी सेवा करेन म्हणे. आता मग त्या चांगल्या अंतकरणाने सेवा करायला लागला. त्याला औरंगाबादहून कागद आला, त्याने अर्ज भरला, बाबाच्या पाया लावला, पहिला दुसरा तिसरा तिन्ही परीक्षा पास झाला. त्याने म्हणे संपूर्ण लोक गावातून गावात येतात, तू गावाच्या बाहेर कसं काय जातो? म्हणजे मी देवाच्या भेटीला जातो. देवाच्या भेटीला मग देव भेटते का तुला? देव भेटते म्हणे. म्हणजे हो, आपला निरोप सांग, समजा मी येतो म्हणे भेटीला, सांगतो म्हणे. आज गेला संध्याकाळी त्यांनी जेवला बसला आणि देव मग नमस्कार केला. देव म्हणतात काही गावातला निरोप आहे का? हो म्हणे, का श्रीमंताचा निरोप आहे, मी भेटीला येतो. बरं म्हणे, मग आपला निरोप त्याला सांग. म्हणून देव म्हणतात ये, पण जसा मी आहो तसं राहावं लागेल, जसा मी आहो तसं तुला राहावं लागेल.
काय म्हणतात?
आणि सांगून दे. तू आल्यावर लग्नाचा विचार काय म्हणत देव? देव म्हणे ये, याची मी दोस्ती करतो मी, पण जसं मी आहो तसं तुला राहावं लागेल, काय हरकत नाही म्हणे. गेला दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आले देव, त्यांनी नमस्कार केला म्हणे, आजपासून तुमची आपली दोस्ती पक्की झाली. हा, आता विश्वास पक्का ठेवायचा. मा शेर विश्वास आहे म्हणे, ज्याचा विश्वास असेल त्याचा मी एक एक शब्द मी त्याने जर दिला त्या शब्दावर जर तो पक्का असेल आणि विश्वास ठेवीन तर कधी बी मी त्याचा आहोत. नाही म्हणजे जेव्हा मी विश्वास ठेवीन जा घरी. आला घरी, संध्याकाळी झोपला, धुरं गाई भक्कम, रात्री झोपला. आता सकाळी नोकर गाई आला, म्हणजे बाईला काय ते नोकर ते काय म्हणतात ते न्यायाधी न्यायाधी मागायला आला की भाकर भाजी मागायला.
हम्म.
हा काय म्हणते मालकीन बाई, आज न्यायाधी नको म्हणे, कोण आज मला गाई घेऊन काही जायचं नाही, गाई संपूर्ण नेलं म्हणे तुमच्या. हा म्हणे धडपड धडपड बायकोने नवऱ्याला उठवलं. नवरा म्हणजे गाई नेलं म्हणजे हो, कशाने म्हणायचं काय सांगू मी.
गेला, लोकांनी बोलावलं, साऱ्या काही गावाच्या बाहेर नेऊन टाकून गेलं जंगलात. संध्याकाळी आला, दगडा खाली हो तू काय म्हणे भाऊ, म्हणे नमस्कार म्हणे, हो असं नाही करू म्हणे. चला, देवाचा खेळ आहे, देव मात देवी ताट देवी कशाला म्हणे घाबरतात. गेला कसा देव सकाळी लय नाराज आहे. काय देवा पहिली भेट माझ्या साऱ्या गाई नेल्या, जन्माला आले ते मरतेच म्हणजे की जिवंत राहते. मग हो काय मत आहे मला काही येऊ नाही वाटत. नाही नाही, तुझी मर्जी भाऊ. तरी त्या लंगड्याने नेलं पाहिजे. पुन्हा आला, पुन्हा रात्री झोपला. सकाळून बायकोही मेली, लेकरही मेली. काहून ती घरी त्याच्या अंगावर पडले. हा बोंबले, सारे लोक आले, काढलं, उकून टाकलं, बसलं कपाळ घातलं, म्हणजे उलटेच काम उडालं. याच्यात नाही अनुभव दाखवला पण लोकांना प्रसंग ज्यावेळेस माणसावर येते त्यावेळेस माणसांना प्रसंगाने घाबरू नये.
विश्वास ठेवा.
प्रसंगाने घाबरण्यापेक्षा प्रसंग दूर करण्याची तयारी ठेवा. त्याच्या हा कशाने दूर होईल याचा विचार शोधत राहा. या प्रसंगाने तो घाबरला. आता म्हणजे अजिबात यायचं नाही. काम करायचं सत्तर घेऊन भक्ती करत राहायची. जसं मीठ भाजीला चव आणते ना, तसं
की जय.
ते मग वापरून
बाबा पुण्यात पोलीस आहे, पुण्यात पोलीस आहे.
होते ना बाबांचे भक्त पोलीसच होते, जज साहेब होते.
हा. <laughs> चांगला बघतोय. याला ओळखता ना?
अरे विठ्ठला पांडुरंगा.
हा वकील आहे बाबा, वकील आहे.
वकील आहेत, वकील, वकील साहेब आहेत, वकील साहेब.
असं का? बाबाचे वकील होते ना झाले.
<laughs> बाबांची वकील करा.
बुद्धी याच्यासाठी बाबा करून घेतात अशा अशा लोकांचे फक्त माणसाच्या कामी पडलं पाहिजे एक एक माणूस.
आता एखादा हॉस्टेल दिले नाही, हॉस्टेल दिले
येईल येईल. बाबा, हे सगळे शाळेतले मित्र आहेत.
असं का?
हा.
बरोबर आहे.
दरगोडे कॉलेजचा राहिला होता आपल्याकडं.
राहिले होते की नाही?
हो हो.
विठ्ठल मंदिर
हा.
बाजूला होते.
हो हो.
त्या दिवशी तुम्ही भंडारा होता विठ्ठलाचा.
बरोबर.
हम्म. चालू आहे.
त्याच्यावर विश्वास ठेवा, घरी पूजा करा, कुठलीही करा, विश्वास कायमचा राहू द्या. आणि विसरला जय संत. त्याच्यात जो आनंद आहे तो हे बाबाजी शब्द आहे. देता रे मैं तेरे को देते रहूंगा.
हम्म.
तू खिला.